लाखो मराठा आंदोलक मुंबईत आले. मनोज जरांगे पाटील यांनी तर आझाद मैदानावरती पाच दिवस उपोषण केलं आणि त्यांनी जवळपास सरकारला नमवलं. त्यांच्या आठ पैकी मराठा आरक्षणा संदर्भातील आठ पैकी ज्या मागण्या होत्या त्यातील सहा मागण्या तर त्यांनी जवळजवळ पूर्ण करून घेतल्या. त्यांनी त्या संदर्भात जी आर देखील काढला. हैदराबाद गॅझेट संदर्भातला जी आर त्यांनी मान्य करून घेतला. मात्र आता याच संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर येते. हैदराबाद गॅझेट अधिसूचनेला आव्हान देणारी याचिका आता कोर्टाने स्वीकारली आहे. या जी आर विरोधातील याचिकेवरती पंचवीस सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंड खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडणार असून आता जरांगे यांना दिलेला जी आर टिकणार का, सरकारने दिया, दिलेला हा जी आर टिकणार का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे प्रकरण नक्की काय आहे, जरांगे पाटलांना दिलेला जी आर टिकणार का, पाटलांचं यावर काय म्हणणं आहे, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर हैदराबाद गॅझेटवरून सरकारनं जी आर काढला, त्यानंतर ओबीसी नेते मात्र आक्रमक झाले आणि त्यातच मुंबई हायकोर्टाने मराठा समाजाला दोन आरक्षण कसे असा प्रश्न देखील केला. म्हणजे गेल्या वर्षी शिंदे सरकारने एसईबीसी अंतर्गत दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं. मग त्याविरोधात हायकोर्टात याचिका दाखल झाली. एसईबीसीच्या आरक्षणाविरोधातील याचिकाकर्त्यांकडून ॲडव्होकेट प्रदीप संचेती यांनी हायकोर्टात युक्तिवाद केला. विरोधात संचेती म्हण-, यांनी म्हटलं की पात्र मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. त्यावर कोर्टाने म्हटलं की मराठा समाजाला आता दोन आरक्षण कसे आहेत, राज्य सरकारनं कोणतं आरक्षण कायम ठेवायचं यावरून निर्णय घेतला आहे का, असं कोर्टाने सरकारला प्रश्न विचारला. आता या संपूर्ण प्रकरणावरती जरांगे पाटील म्हणतात दोन पैकी कोणतं आरक्षण ठेवायचं हे म्हणण्यापेक्षा सरसकट आरक्षण आम्हाला देऊन टाका आणि असं विचारणं आम्हाला कुठलं आरक्षण ठेवायचं आहे ही आमच्यासाठी वेदनादा वेदनादायी एक गोष्ट जी आहे ती आहे. आता हे दोन आरक्षणपैकी कोणतं आरक्षण हवंय या प्रश्नात मग अजून एक महत्त्वाची घडामोड आता घडली. सरकारनं हैदराबाद गॅझेटवरून जी आर काढला, त्यावरून भुजबळांचे कार्यकर्ते हायकोर्टात गेले आणि एसईबीसीच्या आरक्षणावरून हायकोर्टात पुढची सुनावणी चार ऑक्टोबरला होणार आहे. तर जी आर वरून या हैदराबाद गॅझेटच्या जी आर वरून पंचवीस सप्टेंबरला जी सुनावणी आहे ती होणार आहे. त्यामुळे जी आर वरच्या सुनावणीकडे आणि आरक्षण कोर्टात टिकतंय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कोर्टामध्ये आता युक्तिवाद होत आहेत. मराठा समाज मागास नाहीये, अनेक मराठा श्रीमंत आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, मराठा समाजातील अनेक लोकांकडे पक्की घरं आहेत, फ्लॅट आहेत, मग ते मा-, मागास कसे? त्यावर सरकारकडून महाधिवक्ते बीरेंद्र सराफ यांनी सांगितलं राज्यात अठ्ठावीस टक्के मराठा आहेत, त्यातील पंचवीस टक्के गरीब मराठा आहेत. मात्र पुन्हा यावर युक्तिवाद केला जातोय की गायकवाड समितीने दिलेला मराठा मागास असल्याचा अहवाल सुप्रीम कोर्टात तर मात्र टिकलेला नाहीये. आता आलेला जी आर टिकणार का? जो हैदराबाद गॅझेट संदर्भातला जी आर आहे तो तरी टिकणार का? हे देखील प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. संपूर्ण प्रकरणावर पाटलांचं म्हणणं आहे, हैदराबाद गॅझेट टिकवणं सरकारची जबाबदारी आहे. आम्ही लढून मिळवलेलं हे आरक्षण आहे. आता हे टिकवणं, वकील उभं करणं, सुनावणी घेणं हे सरकारने करावं. गॅझेटला काही झालं तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर एका झटक्यात रद्द होऊन जाईल. त्यामुळे सरकारने या प्रश्नाला प्राधान्य द्यावे. तर ही होती मराठा समाजासाठी आणि समाजाला आरक्षण देणाऱ्या जी आरला धक्का देणारी माहिती. दरम्यान आता सुनावणीमध्ये काय होतंय, त्यातील काय अपडेट्स असतील हे आम्ही तुम्हाला देणारच आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.